हाय, नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती गावाकडील जीवन. कसं आहे माहिती आहे का गावाकडील जीवन तुम्हाला? कुठून कुठून आहेत प्लीज कमेंटमध्ये सांगा तुम्ही कुठून कुठून आहेत. मी तुम्हाला आज रानातला फेरफटका म्हणलं मारून यावं. कसं काय मग आता बरेच दिवस झालं आले नाही, म्हणजे ही घरी नाही त्याच्यामुळे येणं नाही झालं. आणि आता दोन दिवस पाऊस पण होता त्याच्यामुळे काय येणं झालं नाही. म्हणलं मका विका कशी आली एकदम भारी तुम्हाला दाखवावी. आणि आता आमची कोथिंबीर चालू झाली तर तुमच्या इकडं काय दर आहे काय सांगा. दाखवते कोथिंबीर पण कशी आहे काय. हे बघा मका, नारळ आहे तिकडं, पडलाय का एखादा नारळ? वारं सुटल्या पडतात. इकडं नारळाचं झाड आहे, इथे एक आहे तिकडे एक आहे. ती गेलं वाळून कशाने काय माहिती. मका एक नंबर आली. आता केरळ टाकले ते त्याने पाक लागले ती आता कणसं यायला. आमच्या पोरांना लय आवडते ती कणसं, तुम्हाला पण आवडत असतील मक्याची कणसं. कोणाला कोणाला आवडते सांगा कमेंटमध्ये. तिकडं खाली पण आहे मका, नारळा शेजारी मी तुम्हाला दाखवलंच होतं बघा. एकदा मी खाया टाकत होती, त्या खाया टाकलं होतं तेव्हा दाखवली होती ती मका. आता आली डोक्याला पाक, माझ्या डोक्याला लागत असेल. इकडं आपली बाजरी, जायचं तिकडं बाजरी तुम्हाला दाखवते बाजरी पण कशी आहे काय. कसं वातावरण इतकं भारी झालंय ना, म्हणलं यावंच रानातनं जाऊन व्हायचं. आणि कोथिंबीर टाकल्यापासून आली नाही, हलवून हलवून हात दुखून आलं तर तेव्हापासून आलीच नाही. म्हणलं बघा तर कष्टाचं फळ कसं आलंय ते, म्हणून म्हणलं यावं रानात. आणि गौराला बी लय दिवस झालं, पोरगी जशी राहिली तशी रानातच आली नव्हती, तिला बी घेऊन आली. म्हणलं चल रानात नवायचं, एखादा फेरफटका मारून येऊ, दाखवते तरी तुला काय काय आहे रानात काय काय नाही ती. तिला अजून रानसुद्धा माहिती नाही. इकडं आम्ही हे घेतलं होतं खंडाणी करायला, ती सुद्धा माहीत नव्हतं, म्हणून म्हणलं दाखवावं. लाल्या चल तिकडं कोथमीर दाखवायची आपली, चला तिकडं कोथमीर दाखवायची माणसांना. चला चला उठा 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 उठा, उठला गडी उठला गडी. चला चला दाखवते तुम्हाला कोथिंबीर. तिथं पाच मिनटं बसूया आपण. चला आज बहुतेक सात आठ मिनिटाचा व्लॉग होईल, असू द्या बघा, कधी तुम्हाला तरी बघायला भेटणार एवढं भारी नजारा गावाकडचा. लाईव्हच घेणार होती पण आता कोण लाईव्ह येई नाही दुपारचं. मी मगाशीच ट्राय केलं पण नाही कोण आलं लाईव्ह. म्हणल्यावर म्हणलं घ्या असाच एक व्हिडिओ. इकडं गवार आहे सागर भाऊजींची, इकडं मका. पिली पिली कुठं आलोय आपण? इकडं बघ की, हक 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 खालीच बघतंय, त्याला लय नवीन वाटतंय, बडबडतंय एकटंच, लय भारी वाटतंय. पहिल्यांदाच आली रानात.
मम्मी राहिली काय तिथंच? मम्मी कुठे गेली मम्मी? हे बघा, हे दुसरं शेज आहे, ते आता मोठं आलं हे काढायला. तीन शेज केली होती, वर वर टाकले होते तीन. हे आता इकडलं आलंय काढायला हे, आणि तिकडलं गेलं अठरा पंधरा आठ पंधरा दिवसात. हा का बघा कसं बोलतंय, लय बरं वाटतंय त्याला रानात. हे बघा, हे लय अजून बारीक आहे, आता उगावलंय ती. भाजीपाला म्हणल्यावर कष्ट लय असतं बरं का. ते कुदळायचं, बी टाकायचं, परत हलवायचं, परत पाणी द्यायचं. उन्हाळ्याचं तर खूप खूप म्हणजे खूपच अवघड जातं, कारण उन्हाळ्यात उन्हाचं अजिबात पाणी देऊन जमत नाही असल्या भाजीपाल्याला. ते जळतं लगेच, त्याला लागतं फक्त संध्याकाळचं पाणी. दाखव म्हणला कशी काय कोथमीर आहे आपली. हे बघा, एकदम जवळनं दाखवते तुम्हाला. कसं काय नजारा, एकच नंबर आहे का नाही? काय दर आहे तुमच्या इकडं सांगा. आता दर आहे माहिती आहे का, शंभर रुपये जोडी, चारशे रुपये किलो आहे नाशिकला. तर तर तुम्ही कुठून कुठून आहेत आणि कसा दर आहे सांगा. अजून आम्ही विकायलाच नेली नाही, उद्या बहुतेक काढणार आहोत विकायला. तर सांगा मग तुमच्या इकडला पण दर कसा आहे. तेव्हा तांदळाची भाजी घेते पोरीला ताजी ताजी, हिला हिला ताजी ताजी ताजी. हाय कर, हाय करा, हाय. <laughs> म्हणलं दाखव तुम्हाला कशी कोथिंबीर आली या, म्हणून म्हणलं यावंच रानात एकदा. खाली शेपू भाजी पण आली असेल, केवढी झाली काय माहिती, पण हिला काय अजून इतक्या लांब नेली नाही फिरवायला, त्याच्यामुळं मग इथंच थांबून जाणार आहे. मळ्यात काय जायला होत नाही वाटतं. आप्पा कुठं औषध मारतात ते काय माहिती. आप्पा बी आले ते रानातच. आप्पा आले ते आले ते. हो का पिली कोथमीर दावा आपली. अंदर अंदर आणि दाखवा मोबाईलला, आणि दाखवा इकडं, दाखवा इकडं इकडं. हे बघा म्हणा आमची कुपनील आहे, कुपनील कशी आली म्हणा सांगा. डंग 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 डंग. आज कोथिंबीर किंग झालाय म्हणा, सगळ्यात मार्केटमध्ये नंबर वनला आहे कोथिंबीर. म्हणूनच म्हणलं एकदा यावंच रानात ना जाऊन, कसं आहे काय दाखवा. इकडे बघ, इकडे बघ, हो हो हो. लय भारी वाटतंय बरं का.
लय भारी वाटतंय बरं का. असा मी फोटो काढायला गेले ते बंदच झाला कॅमेरा. तर अजून एक दोन मिनटाचा काढावं म्हणलं ब्लॉग. आणि रात्रीचं लाईव्ह खूप छान झालं होतं, तर ज्यांनी ज्यांनी नाही बघितलं त्यांनी शंभर टक्के बघा बरं का, खूप छान लाईव्ह झालं. आणि जे कोणी नवीन असतील त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ किंवा भाजीपाला कसा पिकतो गावाकडं ते सगळं दाखवलं जाईल. तर त्याच्यासाठी आपल्या चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, नोटिफिकेशन येईल तुम्हाला. मग हां घ्या, खायची का? खावा खावा खावा. इकडं माणसांचं चालले ती भजी बिजी न्यायची पावसाच्या आधी. माझ्या बाबू कशी बोलती बघा, अजून बोलायला येत नाही त्याला, पण लई हाऊस बोलायची. इकडे बघ की बबली. हम्म. इकडं आत्ताशी उगवायला लागले हो का, बारीक बारीक दिसतंय इकडं, आत्ताशी लागली उगवायला. आणि इथं दोन चार सार तीन सार आल्यात काढायला. तिकडलं आता आठ पंधरा दिवस लागल आणि ह्याला तर काय महिना दीड महिना जाणार आहे. त्यात पाऊस काय करतोय अजून काय माहिती. पावसाने एक वैताग आणायचा केलाय, कारण कष्ट खूप लागतंय हे करायला. आणि कष्ट करून बी नाही जर मिळलं तर अवघड होतंय मग. त्याच्यामुळं मग लई इच्छा आहे की नाही यावं, आता पडला एवढा भरपूर पडलाय, आता इथनं पुढं नाही आला तरी चालेल, पुढच्या वर्षी ये म्हणावं. बाजरी पण येते ना सगळ्यांच्या काढायला, उगाच पाऊस राडा घालतो मध्येच. मग म्हणजे जेव्हा पाहिजे तेव्हा नाही, पण नुकसान एवढं चांगलं पीक आलं आणि त्याचं नुकसान करा एक नंबर लगेच शेतकऱ्याचं लगेच हजर होणार ते. त्याच्यामुळं म्हणलं मग नाही आला तरी चालेल आता. आणि उद्या बिद्या जाईन शापू भाजीला कशी काय आली दाखवायला, कारण उद्या जायचंच आहे. कोथिंबीरचं एक शेज टाकायचं आहे, तर ते कुदळायला हलवायला मोहळायला जावंच लागेल. त्याच्यामुळं मग उद्या जाणं झालं तर दाखवेन मग. आता ह्यांना जर काम असलं तर काय माहिती, मग आप्पाच टाकणार असतात, मग जाईन मी हलवायला तरी पण. हाय ना ग बाबू? हा हा छान बोलतोय, त्याला काहीतरी म्हणायचंय, त्याला लय आनंद झालाय रानात आल्यावर, पण तिला बोला येईना त्या का. <laughs> काय म्हणताय काय माहिती. चला बाय बाय, भेटूया नेक्स्ट व्हिडिओत. तोपर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा जे कोणी नवीन असतील त्यांना, आणि कमेंटमध्ये प्लीज सांगा आपले व्हिडिओ कसे वाटतात तुम्हाला ते. Bye bye.